Shri Swami Samarth सगळ्यांना. उद्या आहे अंगारक चतुर्थी किंवा अंगारक योग आलेला आहे, विनायक चतुर्थी आहे आणि उद्या मंगळवार आहे. आता एरवी आपण जेव्हा चतुर्थीचा उपवास करतो त्यावेळी आणि अंगारक चतुर्थीमध्ये फरक असा आहे की आपल्याला पूर्ण वर्षभराचे चतुर्थी केल्याचं फळ मिळतं. तर या दिवशी कुठल्या विशेष सेवा आपण केल्या पाहिजेत किंवा त्याचं आपल्याला फळ कसं मिळतं हे मी व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. उद्या अंगारक चतुर्थी किंवा अंगारक योग आणि विनायक चतुर्थी आहे. तर या दिवशी बरेच लोक उपवास करतात. आता काही लोक प्रत्येक चतुर्थीचा उपवास करतात, पण जर जे कोणी एरवी चतुर्थीला उपवास करत नसतील तर त्यांनी उद्याचा उपवास नक्की करा. कारण ज्यावेळेस आपण उद्याचा उपवास करतो म्हणजे विनायक चतुर्थी किंवा अंगारक चतुर्थी जी विनायक चतुर्थी जी अंगारक योगवर आलेली आहे म्हणजे मंगळवारी आलेली आहे, तर आपल्याला वर्षभर उपवास केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी उपवास करावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी तर नक्कीच करावा. ज्यांना अगदी काही शारीरिक प्राकृतिक प्रश्नांमुळे करता येत नाही त्यांनी नाही केलं तरी चालेल, पण त्याचं आपल्याला खूप चांगलं फळ मिळत असतं. म्हणून शक्य झालं तर उपवास नक्की करा. आता सकाळी आपल्याला काय सेवा करायच्या आहेत गणपती बाप्पांसाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी आपण जेव्हा आंघोळ करून देवपूजा करतो, देवपूजा झाल्यानंतर किंवा देवपूजा सुरू असताना तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना काय करायचं, तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा ताट किंवा ताटली जे काही असेल अवेलेबल, त्याच्यामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक तुम्ही पंचामृतने करा, दुधाने करा किंवा अगदी साध्या पाण्यानेही तुम्ही करू शकता. आता पाण्याने अभिषेक करताना जर तुमच्याकडे गळती पात्र असेल तर तुम्ही गळती पात्र ठेवा, म्हणजे खाली तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा, वरती गळती पात्र लावा आणि अभिषेक करा. जर तुमच्याकडे गळती पात्र नसेल तर तुम्ही पळी किंवा चमच्यानेही पाण्याने हाताने पाणी टाकून अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना तुम्हाला काय काय म्हणायचं आहे, तर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे अभिषेक करताना गणपती बाप्पांचा. आणि जेव्हा फलश्रुती सुरू होईल त्यावेळेस अभिषेक न करता फक्त हात जोडून थांबायचं आहे. आणि असा अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून त्यांच्या जागी ठेवायची आहे, जिथे देवघरामध्ये त्यांची जागा आहे तिथे ठेवायची आहे. त्यानंतर मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजे गंध, अक्षता, फुलं, हळदी कुंकू सगळं वाहून धूपदीप दाखवायचा आहे. तुम्ही त्यांना लाल कलरचं फूल वाहू शकता, कारण गणपती बाप्पांना लाल कलरचं फूल आवडतं, म्हणजे जसं जास्वंद तुम्ही वाहू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, दुर्वा वाहायच्या आहेत.
नैवेद्य तुम्ही गुळ खोबऱ्याचा दाखवू शकता, जर किंवा जर घरात तुम्ही काही गोडाचं बनवलं असेल तर त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. अगदी काही नसेल तर खडी साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आता दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वा गणपती बाप्पांची खूप आवडती गोष्ट आहे की खूप आवडती वस्तू आहे, तुम्ही दुर्वा नक्की वाहा. ही झाली सकाळची सेवा. आता जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मंदिर असेल किंवा कुठेही तुम्हाला माहिती असेल ते मंदिर आहे, जर तुम्हाला जाणं शक्य झालं तर मंदिरात जाऊन तुम्ही नक्की गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, लाल फूल, हार फुलं म्हणजे असं सगळं वाहून त्यांना विनंती करा की आमच्या आयुष्यातील संकट हे नाहीसे होऊ द्या किंवा अशी कृपा असू द्या की विघ्न येणार नाहीत किंवा आलेले विघ्न टळतील. कारण गणपती बाप्पा हे विघ्ननाशक आहेत, म्हणजे विघ्न आपल्या आयुष्यातले ते दूर करत असतात. त्यामुळे मंदिरात जाऊन देखील तुम्ही गणपती बाप्पांना विनंती करा, त्यांचं दर्शन घ्या. त्यानंतर घरामध्ये ज्या सेवा करायच्या आहेत ते सकाळी अभिषेक झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः हा मंत्र तुम्ही जितक्या वेळा म्हणू शकता तितक्या वेळा म्हणा. सकाळी अभिषेक झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला मुलांसाठी सेवा करायच्या आहेत, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. तर आपले जे लहान मुलं असतात, जे अभ्यास करत नाहीत किंवा ज्यांना अभ्यास करायला आवडत नाही किंवा चिडचिड करतात, ऐकत नाहीत, यांच्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करा. तुम्ही मुलांना स्वतःला सेवा करायला सांगा. अगदी मुलं सेवा करण्यासारखी नसतील किंवा ते करत नसतील तर आईने मुलांसाठी सेवा केली तरी चालेल, पण जेव्हा मुलं ही स्वतः सेवा करतात त्यांना त्याचं फळ हे पूर्णपणे मिळत असतं. आईने सेवा केल्यानंतर त्याचं फळ थोडं कमी मिळतं, पण जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा. मुलांकडून शक्यतो सेवा करून घ्या. आता मुलांकडून सायंकाळच्या वेळी कुठल्या सेवा करून घ्यायच्यात, मुलांना गणपती बाप्पांचं व्यवस्थित दर्शन घ्यायला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांसमोर बसून मुलांना बसायला सांगून मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे वाचून घ्यायचे. 11-11 वेळा वाचलं तर अतिशय उत्तम. अगदी 11 वेळा वाचायला वेळ नसेल किंवा वाचत नसतील तर एक वेळा वाचलं तरीही चालेल. त्यानंतर त्यांना त्यांच्या हाताने दुर्वा वाहायला सांगा आणि ज्यावेळेस ते गणपती अथर्वशीर्ष वाचतात त्या वाचून झाल्यानंतर एकदा दुर्वा वाहून ती दुर्वा त्यांना स्वतःच्या जवळ ठेवायला द्या, म्हणजे अभ्यासात त्यांचं मन लागेल आणि केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील आणि अभ्यासात त्यांना आवड निर्माण होईल. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता असल्यामुळे ते मुलांना तशा प्रकारचा आशीर्वाद देतात. त्याचबरोबर घरातील सगळ्यांनी बसून किंवा घरातील महिलांनी किंवा ज्याला शक्य होईल त्यांनी संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो त्यावेळी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र एक माळ या मंत्राचा जप करावा. घरातील एकाने केला तरीही चालेल. हा मंत्राचा जप करा आणि संध्याकाळच्या वेळी जो तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे तो नैवेद्य ठेवा. कारण जेव्हा चतुर्थी आपण सोडतो त्यावेळीही आपण जेव्हा देवाला नैवेद्य ठेवूनच आणि चंद्राची पूजा करून, गणपती बाप्पांची पूजा करून, आरती करूनच आपण घेतो. पण ज्यावेळी सायंकाळी तुम्ही पूजा कराल त्यावेळी अगदी तुम्ही कशाचाही नैवेद्य ठेवू शकता, फळंही ठेवू शकता किंवा गुळखोबरं, खडीसाखर यापैकी कुठलाही नैवेद्य ठेवू शकता. आणि चतुर्थीच्या दिवशी किंवा विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना आवडणारी गोष्ट म्हणजे मोदक किंवा लाडू असा प्रसादही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. कारण गणपती बाप्पा त्यामुळे खूप खुश होतील आणि तुम्हाला आणि तुमच्या मुलांना भरभरून आशीर्वाद देतील. तर या सगळ्या सेवा किंवा यापैकी ज्या जमतील त्या सेवा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पा सगळे विघ्न टाळतील आणि भरभरून सुख आणतील. या सेवा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.